8 वर्षाच्या अदिबा अमीन कलरवालेचा पहिला रोजा उत्साहात. गवळीपुरा दिग्रस येथील अदिबा अमीन कलरवाले, वय 8 वर्ष, हिने यंदा आपल्या आयुष्यातील पहिला रोजा अत्यंत श्रद्धा, उत्साह आणि आनंदात पूर्ण केला. एवढ्या लहान वयात उपवासाची शिस्त, नमाज पठण आणि धार्मिक नियमांचे पालन करत अदिबाने कुटुंबीयांचा अभिमान वाढविला आहे. पहिल्या रोजाच्या निमित्ताने घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. कुटुंबीयांनी तिचे कौतुक करत शुभेच्छांचा वर्षाव केला. रमजान महिन्यातील रोजा हा संयम, त्याग आणि आत्मशुद्धीचे प्रतीक मानला जातो. लहान वयातच या धार्मिक परंपरेचे पालन करून अदिबाने आदर्श निर्माण केला आहे. शेजारी व नातेवाईकांनीही तिचे अभिनंदन करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अदिबाच्या या पहिल्या रोजामुळे गवळीपुरा परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अदिबाला पुढील आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.